कनकधारा स्तोत्र मराठी भाषेमध्ये. उमलत्या कळ्यांनी तमाल अलंकृत, जैसे भ्रमरी तेथे होते आश्रित. श्रीहरी रोमांच आभूषणानी पुलकित, तेथे लक्ष्मी कटाक्षिला तद्वत नित्यवर्षित. मंगलाधिष्ठित लक्ष्मीची ती कटाक्ष लीला तद्वतच राहो मजवरी नित्यमंगला. गुंजारव विकसित कमलावरी भ्रमराचे शिरकन्या, अवलोकित मुख कमल मुरारीचे असावा तोची कटाक्ष. लज्जायुक्त प्राप्त होण्या मज धनवैभव नित्य. श्रीहरी देई शोभा सामर्थ्य, देवाधिपतीस लक्ष्मी देई आनंद त्या मुररीप श्रीहरीस त्याच अत्यानंदी. नयन कटाक्षाने तू क्षणिक पहावे मजकडे कृपादृष्टीने. आनंद कंद मुकुंद निद्रिस्त शेषावर, अनिमेष लक्ष्मी लुब्ध त्या सौंदर्यावर. तेच आनंदी विभोर अर्धोन्मीलित नयन करोत मला ऐश्वर्य संपन्न. मधुदैत्याचा वध करी तो नीला कौस्तुभ विभूषित श्रीहरी. वक्षी शोभतसे इंद्रनीलमयी हारावली हृदयी त्या निर्मिते. प्रेम कमल निवासिनी त्याच कमल निवासिनीची कटाक्ष मला. सदोदित कल्याणकारी असावी मजला. तेजपुंज घननील कैटभारवी वक्षी विराजे. श्रीलक्ष्मी विद्युत्परी तेथेची साजे. भार्गव कन्या विश्वमाता परमपूजनीय मूर्ती, करो सदोदित माझ्या कल्याणाची पूर्ती. सागर कन्या लक्ष्मीचा मंदालस अर्धोन्मीलित दृष्टिप्रभाव आहेच खास. मधुर्मर्दनाखी श्रीहरी मांगल्यधिष्ट, त्या हृदयी प्रथमच मदन समाविष्ट. त्या लक्ष्मीची मृद सौम्य दृष्टी, करो मजवर हमेशा दया कृपा दृष्टी वृष्टी. हे लक्ष्मी हरी प्रणयिनी तुझी दया असे अनुकूल पवन रूपी माया. मायेने कर कहा दुष्कर्मी उन्हाळा दूर त्यात दारिद्र्याने विषादग्रस्ताची भर. कृपेसाठी आर्त मी चातक शिशु सहान तू मेघ वर्षावे धनी रूप जलाधारा समान. तुझी द दयार्द्र दृष्टी देण्या स्वर्गपद सक्षम असो इष्टभक्त कोणी मंद वा अकार्यक्षम. तुझी कृपादृष्टी कमळांतर्गत कोमलते समान. हे पद्मासन देवी आता करी समृद्धी महान. महालक्ष्मी तू वाग्देवी सृष्टी उत्पन्न काळी तूच वैष्णवी शक्ती पालन क्रीडेची वेळी. तू पत्नी सुंदर गरुडध्वज भगवान विष्णूची शाकंभरी प्रलयकाळी. चंद्रशेखर शंकराची त्रिभुवन गुरु भगवान नारायण. त्याच्या समवेतच तू विराजमान त्यांच्या नित्य यौवन कोमलांगी. प्रेमी केला नमस्कार माझा त्या श्री लक्ष्मीला.
नमस्कार त्या लक्ष्मीस रमणीयुगन महासागरास जी देते शुभकर्माचे फल उत्तम. वेदविद्या स्वरूप अशी ती सर्वोत्तम. नमस्कार रतिरूपस्थिती शुद्ध प्रेमानंद मातेस कमल सदनात असे जीचा नित्य निवास. नमस्कार नानाविधी शक्ती रूप अधिष्ठिती मातेस पुरुषोत्तमाच्या प्राण प्रिये पत्नीस. नमस्कार सर्व समृद्धी स्वरूप विद्यमान मातेस कमलकांती आरक्तवर्ण मुखप्रभ प्रभा लक्ष्मीस. नमस्कार क्षीरसागर संभूता सोमसुधा भगिनीस. नमस्कार नारायणाच्या प्रिय अर्धांगिनीस. पूज्य कमलाक्षी वंदने तुझ्या चरणीच. नांदीस साम्राज्य संपत्ती इंद्रियानंदाची जडो छंद वंदनाची तुझे मंगलाचरण. मिळेल मोक्ष वैभव होते पापहरण. लाभे कृपा कटाक्ष विधिपूर्वक उपासनेला प्रसन्नता तुझी देते पूर्णत्व मनोरथाला त्या श्रीहरी हृदयेश्वरीची गुण मी गातो श्रीलक्ष्मीला मी अन्य धन्य ते भजतो. कमलनिवासिनी हरिप्रिय कांते धवल वस्त्र गंधमाला तुला शोभते. हे देवी लक्ष्मी कमलधारिणी सौंदर्यवती वैभव प्रदायिनी प्रसन्न हो मजला मजवरती. जलनिर्मळ स्वर्ग स्वर्गगंगेचे स्वर्ण कलशात धरुणी दिग्गज करती अभिषेक तुझवरती नित्यदिन. सागर कन्या जी विक्षाधिपती श्रीहरीची गृहिणी तिला तिला प्राप्त काळी मी वंदितो प्रतिदिन. देवी श्रीलक्ष्मी पुंडरीकनयन श्रीहरीची प्रियंकता तू महापूर करुणेचा मी अग्रगण्य दारिद्री आता मी गरीब तुझ्या दयेला योग्य आहे तू मजकडे आता कृपादृष्टीने पाहे. जे नित्य पठित हे स्तोत्र भगवती श्री लक्ष्मीचे वेदत्रयी स्वरूपा त्रिभुवन माता वाढवी ऐश्वर्य तयांचे पावती श्रेष्ठता सद्गुणे होती भाग्यवान विद्वान ही मिळेला त्यांना मोठा मान.